कुरुंदवाडच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी सुवर्णा भीमराव पाटील या रिंगणात उतरणार असून त्यांची उमेदवारी महाविक महाआघाडीकडून निश्चित असल्याचा ठाम दावा त्यांचे पती माजी नगरसेवक भीमराव पाटील यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केला. यावेळी पत्रकार परिषदेत पुढे बोलताना माजी नगरसेवक पाटील म्हणाले की संस्थानकालीन आमदार कैलासवासी कृष्णानाना पाटील यांचे नातू व कैलासवासी रामचंद्र कृष्णा पाटील यांचा मुलगा तसेच नगराध्यक्ष जयराम पाटील, उद्योजक वसंतराव पाटील यांचा पुतण्या म्हणून आपला वारसा सांगताना त्यांनी म्हटलं की मी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तीनही घटक पक्षांचा कार्यकर्ता असून माझ्या पत्नी सुवर्णा पाटील यांना उमेदवारी मिळवून देण्याचा निर्णय घेतला आहे. पुढे बोलताना माजी नगरसेवक पाटील यांनी आपल्या राजकीय प्रवासाची आठवण करून देत म्हणाले की मी भारतीय शेतकरी कामगार पक्षातून घडलो. काँग्रेसचे माजी खासदार बाळासाहेब माने, आमदार रत्नाप्पा कुंभार यांच्यासोबत काम केलं. राष्ट्रवादीचे शरद पवार साहेब, माजी खासदार निवेदिता माने वहिनी यांचाही प्रचार केला आहे. शिवसेनेच्या सत्यजित पाटील सरुडकर यांच्यासाठीही मी काम केलं आहे. सन एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णव सालपर्यंत मी कुरुंदवाड पालिकेत नगरसेवक म्हणून काम पाहिलं. माझ्या वडिलांचे माझे म्हणजे माजी नगरसेवक कैलासवासी आर के पाटील यांचं अपघाती निधन झाल्यानंतर आमच्या घराण्याचा राजकीय वारस नगराध्यक्ष जयरामबापू पाटील यांना देण्यात आला होता. आता मात्र जयरामबापू पाटील यांचेच पाठबळ मलाच मिळणार आहे. कृष्णानाना पाटील घराण्याचा मी तिसऱ्या पिढीतील ज्येष्ठ सुपुत्र असून राजकीय वारसदार आहे. नगराध्यक्षपदासाठी माझी पत्नी सुवर्णा पाटीलच महाविकास महाआघाडीच्या उमेदवार असणार असं ठामपणे सांगत महाआघाडीतील प्रमुख नेत्यांसोबत प्राथमिक चर्चा झाली असून उमेदवारीच्या दृष्टीनं सकारात्मक संकेत मिळाल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
नगरसेवक भीमराव रामचंद्र पाटील, कुरुंदवाड कुरुंदवाडच्या नगरपालिका म्हणजे येणाऱ्या निवडणुकीसाठी माझ्या सुविद्य पत्नी सौ सुवर्णा पाटील यांना उमेदवारी मिळणार असून त्यासाठी त्याची पार्श्वभूमी अशी काही कृष्णा नाना पाटील हे माझे आजोबा, त्यांचे चार मुलं एस के पाटील, आमचे वडील रामचंद्र कृष्णराव पाटील माजी नगरसेवक, त्यानंतर व्ही के पाटील आणि म माजी नगराध्यक्ष जयराम कृष्णराव पाटील त्यांचा सरळ वारस आमचे वडिलांचा अचानक निधन झाल्यामुळे त्यांच्या जागेवर जयराम कृष्णराव पाटील यांना नगरसेवक म्हणून घेतले. त्यानंतर त्यांचा वारसा म्हणजे आम्ही सर्वांनी मिळून त्यांच्या पाठीशी राहून म्हणजे जयराम पाटील नगराध्यक्ष झाले आणि त्यानंतरचा त्यांचा कायम कालखंड हा कुरुंदवाड गावावर म्हणजे कुरुंदवाड गावामध्ये त्यांच्या ह्याच्यावर बरेच वर्ष राजकारण खेळलं गेलं. परंतु आता जयराम पाटलाच्या नंतर त्यांच्या त्या घराण्यातला मी ज्येष्ठ नातू म्हणजे असल्यामुळं तो वारसा जसा जयराम पाटलांनी वारसा आमच्या वडिलाकडून मिळाला म्हणजे तसाच वारसा मला जयराम पाटलापासून मिळावा अशी मी म्हणजे जनतेसमोर मागणी करतो आणि त्यासाठी आम्ही एकत्र राहून त्यामध्ये उमेदवारी म्हणजे आघाडी म्हणजे राष्ट्रवादी, त्यानंतर काँग्रेस सतेज पाटील, त्याच्यानंतर उबाठा या यांच्यामार्फत आणि इतर घटक पक्ष म्हणजे आघाडीचे असणारे त्यांच्यामार्फत मी मागणी करत आहे.